युट्युबर Elvish यादवच्या घरावर गोळीबार करण्यात आलेला आहे. 3 आरोपींनी 15 ते 20 राऊंड हे फायर केलेले आहेत. गोळीबार करून आरोपी फरार झालाय. गुरुग्राममधील सेक्टर 56 मधली ही घटना आहे. युट्युबर Elvish Yadav याच्या घरावर गोळीबार करण्यात आलेला आहे. 3 आरोपींनी 15 ते 20 राऊंड फायर केले. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल वैद्य. विशाल, काय अधिकची माहिती आहे?
Elvish Yadav जो एक फेमस युट्यूबर आहे आणि बिग बॉसचा माजी विजेता आहे, त्याच्या घरावरती आज पहाटे 5:30 ते 6च्या सुमारास गोळीबाराची घटना घडलेली आहे. 3 जण दुचाकींवरून आले होते आणि त्यांनी अचानक 5:30 वाजता त्याच्या घराजवळ ही टू व्हीलर थांबवली आणि अचानक गोळीबार करायला सुरुवात केली. 3 जणांनी एक 15 ते 20 राऊंड गोळीबार तो त्याच्या घरावरती झालेला आहे. तो Elvish Yadav जो आहे हा पहिल्या मजल्यावरती राहतो आणि त्यावेळेला तो घरी नव्हता, त्याचा केअरटेकर या घरात होता. मात्र या घटनेनंतर एकच खळबळ उडाली आहे त्या परिसरामध्ये. सध्या जो परिसर आहे पोलिसांनी पूर्णपणे सील केलेला आहे आणि पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे. अद्याप याबद्दल Elvish यादवनी जरी तक्रार दाखल केली नसली तरी सुद्धा स्वतःहून पोलिसांनी सुओमोटो दाखल केलेला आहे आणि आता ह्याच्याबद्दल पुढील तपास पोलीस करत आहेत.
धन्यवाद विशाल दिलेल्या माहितीसाठी. Elvish यादवच्या घरावर गोळीबार झालेला आहे. नेमका कोणत्या कारणामुळे हा गोळीबार झाला या संदर्भातली अधिक माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली नाहीये. मात्र 3 आरोपींनी 15 ते 20 राऊंड फायर केलेले आहेत आणि गोळीबार करून हे आरोपी फरार झालेले आहेत. गुरुग्राम मधल्या सेक्टर 56 मधली ही घटना आहे.
Zee 24 Taas.